सातपुते पुण्यात आहे, ते पुण्यात असते, इकडे इथे. तेच म्हणताय, मी तेच सांगतो. कोण आहे का जुन्नरमध्ये? चव्हाण सातपुते पुण्यात असते.
बाबू भाऊ, संबंधित अधिकाऱ्याला फोन करा.
तेच चालू आहे. नानांनी फोन केलाय, अरे बोला, फोन केलाय, तो बोलतोय.
काय माहिती कुठे आहे तो?
कुठं आले? आलेत ना हॉस्पिटलला आले. ऐका ना, ना नेते चव्हाण साहेब हॉस्पिटलला आले. चव्हाण साहेब वेगळा आहे. कोणता आपला नाही तो ठोकळे आमच्याकडे. हा का? पण चव्हाण साहेब आले असतील तर ते जुन्नरला त्यांच्याकडे जुन्नरला जातील ना हॉस्पिटलला, त्यांना जाऊ दे. ठीक आहे ना हो? चव्हाण आले तिथं बघू आपण.
कोण येत आहे ना, कोण येत आहे ना, त्यांना सांगा आपण.
बस या, 2 मिनिटं या, नाही बसलो तर परत बस. नाही ऐकलं, ऐक ना, ते चव्हाण साहेब काय म्हणते बघू आणि येऊ परत ना. या, 2 मिनिटं या परत.
अतुल शेठ कुठे राजू? अतुल शेठ, बिबट्याच्या हल्ल्यात एक माणूस शेतकरी जखमी झालाय. या ठिकाणी रस्ता रोको केलाय नागरिकांनी आणि सातपुते फोन देखील उचलत नाही.
ही लोकांची भावना आहे, अत्यंत तीव्र आहे. बिबट्याचा प्रश्न गंभीर आहे. त्याच्यावर शासन पातळीवर आणि प्रशासनाच्या पातळीवर गंभीर दखल घेऊन त्याचा मार्ग निघालाच पाहिजे. तोपर्यंत निघत नाही तोपर्यंत हे राजकीय ड्रामेबाजी काही लोकांची चालू.
शेतकऱ्याला अशा पिंजऱ्यात बसण्याची वेळ येते.
दुर्दैव आहे जुन्नर तालुक्यात.
एखादा ऍक्सिडेंट झाला, हाणामारी झाली, तुमचे ज्युनियर पोलीस आले, पाटील साहेब आले, नाही झालं, तुम्हाला फोन केला, तुमची काही जबाबदारी आहे का नाही यायची? मग त्यांना अक्कल नको का? शेत खातात का ते? काय परिस्थिती आहे? ते जर माणूस मेलं, उद्या मेलं तर काय करणार? आता लोकांचं म्हणणं आहे 25 लाख तुम्ही देणार ना, आम्ही तुमचे 50 लाख देतो, तुमचे दोन जीव घेतो आम्ही. चालणार आहे का तुम्हाला? काय जबाबदारी आहे का नाही अधिकारी म्हणून?
अहो ते म्हणतात पिंजरा लावून उपयोगच नाही.
प्रत्येक
ते म्हणतात पिंजरा पर्याय नाही बिबट्या वापरायला.
फोनवर बोलतात पिंजरा लावणं हा काय पर्याय नाही. मग कशाला मारायला पिंजरा? लोकांनी पिंजरा आणण्याचं कारणच आहे. साहेब म्हणले पिंजरा लावणं हा काही उपाय नाही. अहो पोरांनी रेकॉर्डिंग केलं ना. मला एक सांगा, तुम्ही कायदा हातात न घेता देखील आमचे 48 जीव गेले इथले, त्याला जबाबदार कोण आहे? त्यांच्यावर पोलीस काय कारवाई करते? का कारवाई करत नाही पोलीस? काय तुम्ही आम्हाला ज्या अधिकाऱ्यांनी बोलता ना, तुम्ही यांना सांगा ना. काय नाही, लोकप्रतिनिधी तेवढंच सांगणार, लोकप्रतिनिधी ते सांगणार, तुम्ही ते सांगणार, शांतता पाळा, सगळं होणार.
दादा, काय झालंय नेमकी? तुम्ही पिंजऱ्यात का बसलाय?
काहीच होत नाही ना कशाने.
काय काय नेमकी प्रश्न आहे?
आम्ही बघू
हे बिबट्यांचे हल्ले वारंवार होत आहेत.
हा,
रोज एक जीव जातो आमचा इथं, ज्याच्या घरातलं जातं त्याला करतो.
आमच्या इकडे याच्याशिवाय पर्याय नाही, त्याच्यामुळे बसलोय आतमध्ये.
साहेब म्हणले आम्हाला जमणार नाही.
आता काय झाले नेमकी? काय प्रसंग झाला?
आमच्या गावात आमचे बंधू आहे, त्यांच्यावर हल्ला केला, त्यांच्यावर हल्ला केला, प्रकृती अत्यंत गंभीर आहे.
हा, आता हल्ला केलाय. कोणतं गाव?
आता आला की 5 वाजता. हे आमचं हिवरे गाव आहे ना, हिवरे तर्फे नारायणगाव.
कोण? हिवरे गावात. माऊली शेठ, काय झालंय नेमकी प्रसंग?
सरपंच, आपल्या पोरांना बसायला सांगा.
काय प्रसंग झालाय नेमकी? तुम्ही सर्वजण रस्त्यावर उतरलेत.
काय झालंय, गेल्या अनेक वर्ष आपण बघतोय बिबट्यांचे प्रचंड प्रमाणात हल्ले होत आहेत. आज देखील आमच्या बोरमाळ्यातील आमचे एक बंधू, त्यांच्यावरती बिबट्याने प्रचंड हल्ला केलाय. नशीब असं आहे, अर्धा पाऊण तास किंबहुना एक तास तो शेतकरी तिथं पडलेला होता. आम्ही ज्या वेळेला मला वाटतं सरपंच दिगंबर बोर यांनी तिकडे कळवलं, कळवल्यानंतर तिथं पिंजरा आला, पिंजरा टाकायला सावज पण नाही. हा आमचा कार्यकर्ता स्वतः तिथं 300, राजू भोर 300 रुपयाची कोंबडी काय घेतली, तो तिथं जाऊन स्वतः बसला. यांच्याकडे पिंजरे नाही, यांच्याकडे सावज नाही, जबाबदारी कोणाची आहे? आज तो माणूस अजूनही तो माणूस बेशुद्ध आहे, तो शेतकरी बेशुद्ध पडलाय. सरपंचानी त्यांनी मला वाटतं तुम्हाला कळलं एक तासानंतर, त्यावेळेला ते तिथं पोहोचले, उचलून नेला. जर तिथं तो माणूस हे वेळेत गेले नसते, तो मजूर यांच्याकडचा गेला, त्यांनी पाहिलं म्हणून त्यांनी सांगितलं. त्याचं प्रचंड रक्त, तुम्हाला जर व्हिडिओ दाखवला, कोणाकडे येतो व्हिडिओ?
अधिकाऱ्यांना काय कल्पना दिली का?
अधिकाऱ्यांना कल्पना दिली, त्यांना म्हणलं तुम्ही इथे, ते म्हणले मी येऊ शकत नाही. शेतकरी म्हणाले तुम्ही येऊ शकत नाही तर आम्ही येतो. तो पिंजरा, तो आमचा कार्यकर्ता तसाच बसलाय, आणलेत सगळे इथं. आणि किती दिवस अजून किती मृत्यू व्हायची वाट बघतायत, किती लोकांचा जीव जाण्याचं काम बघतायत.
अधिकारी काय, कोणते अधिकारी म्हणले का आम्ही येऊ शकत नाही,
अमोल सातपुते
आम्ही घटनास्थळी येऊ शकत नाही?
मी येऊ शकत नाही म्हणले. तो नवीन आलेला अधिकारी कोण नाना, तो ठोकळ, त्याला इकडचं ग म्हणतात ट माहित नाही. तो म्हणतो अशाने प्रश्न सुटणार आहे का? आता तुम्ही सांगा की प्रश्न कशाने सुटणार आहेत, आम्हाला हे तरी कळलं पाहिजे ना, प्रश्न सुटणार कशाने आहेत.
आणि ते म्हणले पिंजरा लावून सुद्धा याला सोल्युशन नाहीये. मग सोल्युशन काय आहे यांना?
ही पद्धत नाही ना, ही पद्धत आहे का?
याला सोल्युशन काय आहे?
काय नेमकी करणार आता पुढील?
मग आता हे काय?
काय बघू ना सरकार काय करते.
हा
बरं किती दिवस तोंडाला पाणीच पुसायचं, पानं पुसायचं काम चाललंय. सरपंचांना विचारा
बिपट सफारीचे जनक येतील ना इथं, सांगतील ना काय
प्रत्येक वेळ
हा
करायचे. स्वतःला जनक समजितात बिपट सफारीचे, कळतील काय करायचे ते.
आणि बघा, आज वारंवार घटना घडतात. ती एक झाली का लोकांचा रोष कमी करतात, ती गोष्ट तेवढी झाकून जाती.
तात्पुरती मलमपट्टी करायची विचार आहे.
त्याच्यानंतर काय? हा,
शेतकऱ्यांना रात्रीचं पाणी भरायला लागतंय.
अहो तुम्ही जर साहेब लोक जर रात्रीचे आमच्याकडे यायला तयार नसतील, आम्ही रात्रात पाणी भरायचं, रात्रीचे कष्ट करायचं आणि तुम्हाला यायला टाइम नाही. तुम्हाला सरकारी नोकरी आहे, तुमची कुटुंब घरात बसून खात्यात म्हणून हा आम्ही काय करायचं?
आमचं पोटपाणी शेती आहे.
कोणत्या पद्धतीने आम्ही शेती करायची तुम्ही सांगा. हा आज आमच्या कुटुंबावर वेळ आली, कोणता अधिकारी येतोय? कोण आहे प्रशासनाचं? कोण आहे आज इथं?
पिंजरा लावला नाही, प्रश्न सुटत नाही पिंजरे.
हा प्रत्येक वेळेस आम्ही आंदोलन करायची, प्रत्येक वेळेस आम्ही उपोषणच करायची का? हा.
ताई, काय नेमकी भावना, तुम्ही या ठिकाणी रस्त्यावर बसलेत, काय कारण आहे नेमकं?
आमचा माणूस वाघाने धरलाय, आज त्याच्या पायाला लागले. आज तो बेशुद्ध आहे, बेशुद्ध अवस्थेमध्ये तो माणूस. आज 30-35 पोरं आहेत आमचे बारकाली घरापाशी खेळतायत.
अधिकाऱ्यांना काय कल्पना दिली का तुम्ही, बोलवलं होतं का?
अधिकाऱ्यांना आधी कल्पना आता शेजारच्या गावांनी होत आहे, त्या टायमाला कल्पना दिलेली आहे. त्यांना वेळ नाही आमच्यापर्यंत यायला. शेतकऱ्यांनी काय करायचं?
गुरांना खायला आणायला गेलेला माणूस वाघाने जर पकडला तर काय करायचं सांगा तुम्ही? हा, काय शेती
काम करायचे का नाही शेतकऱ्यांनी? आणि शेतकऱ्यांनी काम नाही केले तर खातील काय बाकीचे?
एक मिनिट. आज सगळा राजकीय वर्ग, आम जनता, नोकरदार वर्ग सगळेजण शेतकऱ्याच्या अन्नावर जगतात. आज शेतकऱ्यांनी जर शेतात गेलाच नाही, पाऊल ठेवलंच नाही, काही पिकवलंच नाही तर खाणार काय हे?
काय मागणी नेमकी, काय मागणी तुमच्या?
आमची मागणी हीच आहे का तुम्ही बिबट्यांवर काय तो तुमची कारवाई करा आणि ते ठोस उपाययोजना करा आणि त्यांना बंदिस्त करा.
ठोस उपाययोजना करा.
हे शेतकऱ्यांना त्रास देणं योग्य नाहीये. हा, आज आमच्या घरातली बारीक बारीक मुलं वाघाने धरलेली आहेत. ह्या जुन्नर तालुक्यात अशा किती घटना घडलेल्या आहेत.
आतापर्यंत केलं का त्यांनी काही?
काही केलेलं नाही. आंदोलन होतं, 2 दिवस बोलतात.